नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शाबूदाना मोती पापड बनवणार आहे. यासाठी एक कप भरून मी शाबूदाना घेतलेला आहे. तर बारक्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक असा वाटून तयार झालेला आहे. तर कपाने मोजून घ्यायचं आहे. तर एक कप भर झालेला आहे, थोडंसं वर झालेलं आहे. कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याच कपाने पाणी घ्यायचं आहे. इथं थंडच पाणी वापरायचे, नॉर्मल कोमट असलेलं घरामध्ये, जास्त थंड पण नाही आणि गरम पण नाही. सुरुवातीला मी 4 कप टाकलेलं आहे पाणी आणि ही 5वा कप आहे. तर चमच्यानं मिक्स करून घ्यायचं साबुदाणाचं पीठ आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता पूर्ण साबुदाणा पीठ विरघळलेलं आहे. तर आणखीन एक कप भर मी पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. तर इथं 6 कप पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आता ही कढई गॅसवर ठेवायची आणि मध्यम गॅसवर ही शाबू शिजवून घ्यायचा आहे आणि सारखं चमच्यानं हलवीत राहायचं आहे. तर आता एकदम घट्टसर असं साबुदाणा वाटत आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं 2 वाटे आणखीन पाणी गरम करून टाकणार आहे. तर ज्या कपाने साबुदाणा घेतला होता त्याच कपाने मी पाणी घेतलेलं आहे. तर आणखीन 2 कप इथं पाणी मी गरम करून टाकलेलं आहे. तर मिक्स करून घ्यायचे चमच्यानं, एकजीव करून घ्यायचे आणि गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचे. तर आता एकदम छान असं शिजलेलं आहे. मी गॅस बंद करणार आहे आणि हे थंड होण्याचं होतं तोपर्यंत इकडं मी कलर टाकून घेणार आहे 2 भांड्यामध्ये. ऑरेंज कलर आणि हिरवा कलर घेतलेला आहे. साबुदाणा शिजलेला आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पळीनं. तर इथे मी 2-2 पळ्या घेणार आहे याच्यामध्ये टाकून आणि चमच्याने फेटून रंग मिक्स करून घ्यायचा आहे.
तर दोन्ही पण रंग मिक्स करून घ्यायचे चमच्यानं. तर आता दोन्ही पण रंग मिक्स करून झालेले आहेत. तर पायपिंग बॅगमध्ये किंवा अशा पद्धतीच्या तेलाच्या पिशवीमध्ये भरून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये भरून घ्यायचे. दोन्ही पण रंग वेगवेगळ्या पिशवीमध्ये भरून घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने मी भरून घेतलेला आहे आणि दुसरा पण रंग भरून घ्यायचा आहे मिक्स केलेला. तर थंड होईल तसं तसं हे घट्ट होते आणि एकदम छान असे मोती पापड तयार होतात. तर थोडंसं टोक कट करून घ्यायचं आहे कात्रीने आणि नंतर याच्या आपल्याला मोती तयार करून घ्यायचे. बघू शकता एकदम छान असे तयार झालेले आहेत. तर आता एकदम छान वाळलेले आहेत. 8 तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे आणि वाळलेले तुम्हाला तळून दाखवणार आहे तेलामध्ये. तर बघू शकता एकदम छान असे तळून एकदम छान झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व तयार केलेले आहेत मोती पापड. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.